आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत फिजी दरम्यानचे द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांच्याशी चर्चा करणार आहे. त्यांचं काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आगमन झालं. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुलुएती राबुका तसंच वरिष्ठ शिष्टमंडळ आहे. केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी काल संध्याकाळी त्यांची भेट घेतली. मुंबई विभागीय भाजपाच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज याबाबतची घोषणा केली. भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी साटम यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबई भाजपचे मावळते अध्यक्ष आणि मंत्री आशिष शेलार, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचं नवीन पर्व सुरू झालं असून शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि विषमुक्त शेतीकडे वळावं असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. पुण्यात काल राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या 65व्या वार्षिक अधिवेशनात ते बोलत होते. देशाच्या संसदेची आणि पीठासीन अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा राखणं महत्वाचं असून विधिमंडळ ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत काल अखिल भारतीय विधिमंडळ पीठासीन अधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. गेल्या आठवड्यात सर्वच भागात झालेल्या जोरदार पावसामुळे राज्यातल्या धरणांमधला पाणीसाठा 82 टक्क्यांवर पोहोचला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात 12 टक्क्यांची वाढ झाली आहे. यंदा राज्यातले 20 मोठे प्रकल्प 100% भरले असून सर्वच धरणांचा पाणीसाठा सरासरीपेक्षा चांगलाच वाढलाय. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी काल बीड जिल्ह्यात मानसुबा इथं सभा घेऊन आरक्षणाची उद्यापर्यंतची अंमलबजावणी करण्यास सांगितलं आहे. सरकारनं काही निर्णय न घेतल्यास 27 तारखेला मुंबईकडे कूच करणार असल्याचा इशारा जरांगे यांनी दिलाय. कॅनडातील विनिपेग इथं झालेल्या युवा जागतिक अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत महाराष्ट्रातील मुलींनी अभिमानास्पद कामगिरी केली आहे. शर्वरी शेंडे हिनं काल 18 वर्षांखालील मुलींच्या गटात वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलं. सध्या सुरू असलेल्या या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारी शर्वरी ही दुसरी भारतीय महिला स्पर्धक ठरली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.